मासिक पाळी. मासिक पाळीबाबत स्त्रियांच्या अनेक तक्रारी असतात. कित्येक स्त्रियांना महिन्याच्या महिन्यास पाळी येत नाही, तर कित्येकांना आठ पंधरा दिवसांनी पाळी येते. काहींच्या पाळीच्या वेळी ओटीत फार दुखते, काहींना स्राव जास्त होतो, तर काहींचा स्राव अगदीच कमी जातो. पंडुरोग, क्षय, जीर्णज्वर किंवा टायफॉईड, न्युमोनिया, घटसर्प वगैरे सांसर्गिक विकारातून उठल्यावर कित्येक महिने स्त्रियांना पाळी येत नाही. गर्भाशय व बीजकोश यांची अपुरी वाढ, ज्ञानेंद्रियांचे अर्बुद, मासिक पाळीच्या वेळी थंडी झाली तरी विटाळ येत नाही. मनाला एकदम धक्का बसला तर काही काळ पाळी येणे बंद होते. या विकारात कोणत्या कारणानेही हा विकार झाला आहे याची नीट चौकशी करून मगच उपचार सुरू करावा. पंडुरोग, अशक्तपणा असल्यास शक्तिवर्धक औषधे प्रथम द्यावीत. थंडीमुळे विकार असल्यास पाळीच्या पूर्वी गरम पाण्यात बसून शेकण्यास सांगावे. योनीत ग्लिसरीनचे बोळे बसवावे. औषध सुरू करण्यापूर्वी रेचक द्यावे. औषध. पाळी अनियमित असल्यास शतावरी, आस्कंद, ज्येष्ठमध हे सर्व समभाग घेऊन त्यांचे वस्त्रगाळ चूर्ण करून सकाळ संध्याकाळ तूप साखरेतून द्यावे. म्हणजेच काही दिवसांनी नियमित पाळी येण्यास सुरुवात होईल. पाळी नियमित पण विटाळ कमी जास्त असेल तर दररोज सकाळी गोमूत्र पिण्यास द्यावे व नंतर कापसाच्या मुळ्यांच्या काढ्यात थोडा गूळ घालून तो पिण्यास द्यावा. पाळीच्या वेळी पोटात दुखत असल्यास नारायण तेल ओटीवर चोळून ओटी खसखशीच्या बोंडाने शेकावी. पाळीच्या वेळी स्राव जास्त होत असेल तर सोनकाप चार चिमूट, शंखजिरे चार चिमूट, प्रवाळ भस्म दोन चिमूट लोणी साखरेतून सकाळ संध्याकाळ पाळीचे चार दिवस द्यावे. नंतर सात दिवस अशोकाच्या सालीचा काढा करून त्यात साखर घालून द्यावा.